अंधारमय नशिबाला बाजूला सारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला उजेडाचं, स्वाभिमानाचं आयुष्य दिलं. आमचं रुबाबात जगणं, आत्मसन्मानानं उभं राहणं हे त्यांच्या अमर पुण्याचं फळ आहे. बाबासाहेब हे आमचे खरे मायबाप आहेत. त्यांनी आमच्या अनेक पिढ्यांना नवजीवन दिलं. या भीमप्रेरणेला पुढे नेत सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांनी आपल्या लाडक्या बंधू सिद्धार्थ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त नवीन दुचाकी गाडी भेट दिली. ही गाडी केवळ वाहन नसून प्रगतीचं, स्वाभिमानाचं आणि बाबासाहेबांच्या विचारांनी घडलेल्या परिवर्तनाचं प्रतीक आहे. बंधुप्रेम आणि कुटुंबातील एकतेचं हे उदाहरण अनेकांसाठी प्रेरणादायी ठरेल. सिद्धार्थ गायकवाड यांना वाढदिवसाच्या आणि नवीन गाडीच्या मनपूर्वक शुभेच्छा. या प्रसंगी नगरसेवक विनोद दादा भोसले, रियाजभाई हुंडेकरी, तिरुपती परकीपंडला, अनिल अण्णा वाघमारे, शाहू सलगर, विवेक कन्ना, भालेराव अण्णा, सुभाष वाघमारे, व्यंकटेश बोमेन, शकील शेख, मधुकर गाजुल, संविधान आठवले, आनंद संभारंभ, अभिषेक अचुकटला, साहिल शिंदे यांची उपस्थिती लाभली. ऑक्युपेशन्स.